नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, रक्तदान असेल, मतदान असेल किंवा एखाद्या चांगल्या हेतूसाठी, विधायक कामासाठी केलेलं आंदोलन असेल, उपोषण असेल, हे नेहमी निस्वार्थ असावं. आता रक्तदान हे जगामध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं, कारण रक्तदान केल्यानं कोणाचा तरी जीव वाचला जातो, कोणाचं तरी घर वाचलं जातं आणि कोणाला तरी जीवदान दिलं जातं. त्यामुळं रक्तदानाला अतिशय श्रेष्ठ दर्जा आपल्याकडं प्राप्त आहे. त्या बाबतीत आपण कुठली शंकाच घेऊ शकत नाही. पण आता त्यामध्ये पण थोड्याफार प्रमाणामध्ये लोक पैशासाठी म्हणा, एक एक दोन टक्के लोक असे असतात की ते वारंवार रक्तदान करतात आणि त्याच्यातून ते स्वतःला पैसे कमवत असतात. ते पण स्वतःच्या शरीराची काळजी न घेता ही सुद्धा एक वाईट गोष्ट आहे आणि काळजी करण्यासारखीच गोष्ट आहे. तसंच एक मतदानाचं आहे. आपण जेव्हा मतदान करतो, मतदान हा दानाचा प्रकार आहे, पण काही ठिकाणी आता आपण पाहतोय मतसुद्धा लोक दान न करता त्याची किंमत करतात, त्याचे पैसे घेतात. असे सगळे प्रकार आपण बघत असतो आणि त्याच्यातून कुठला बोध घ्यावा असं लोकांना वाटत नाही. कारण प्रत्येक गोष्टीचे पैसे जर आपण घ्यायला लागलो तर राजकारणीसुद्धा त्या गोष्टीचा फायदा घेतात. कारण आपण जेव्हा मतदानाचे पैसे घेतो तर त्यावेळेस आपल्याला त्यांच्याकडून काम करून घेण्याचं जे काही आपलं मतदानातून ह्या सगळ्या गोष्टी होतात की उमेदवाराला आपण मत द्यायचं, तो विजय झाल्यानंतर मग आपले कामं त्याला सांगायचे, सार्वजनिक कामं सांगायचे, हा अधिकार कुठंतरी आपण गमावून बसतो. या सगळ्या गोष्टी आज चर्चा काय आपली मतदानाच्या विषयी किंवा रक्तदानाच्या विषयी हा विषय नाही आहे, पण त्याला अनुसरून जो काही विषय आहे निस्वार्थ भावनेने रक्तदान असेल, मतदान असेल आणि आंदोलन असेल, उपोषण असेल, हे सुद्धा कुठल्या तरी चांगल्या हेतूने, चांगल्या विधायक कामासाठी, सरकारची कान उघडणी करण्यासाठी किंवा सरकारला धारेवर आणण्यासाठी, व्यवस्थेला धारेवर आणण्यासाठी काही ठिकाणी उपोषण सुद्धा करावं लागतं. उपोषणासारखे हत्यारं सुद्धा उघडावी लागतात. पण आज आपल्याकडं राज्यामध्ये आपण काय बघतोय, की तुम्हाला अगदी अंबल, एखाद्या गोष्टीचा अंबल, म्हणजे एखाद्या गोष्टी लोकांना, काही लोकांना तंबाखूचा अंबल असतो, कोणाला अगदी पान सिगरेटचा अंबल असतो. त्या अंबल आला की तुम्ही मी उपोषणाला बसतोय, मी आजपासून इथं बसतोय, मी उद्यापासून तिथं बसतोय, आणि काही चावळायचं, काही त्यामध्ये असत्य बोलायचं, सगळं खोटं बोलायचं, राजकीय बोलायचं, याच्यापेक्षा वेगळं काहीच बोलायचं नाही. आणि उपोषण कशासाठी असतं? उपोषण यासाठी असतं की अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी असतं, व्यवस्थेला धारेवर आणण्यासाठी असतं, सरकारची कान उघडणी करण्यासाठी असतं, सरकारने व्यवस्थित ट्रॅकवर काम करण्यासाठी असतं. आता आपल्याकडे हे जे काही जरांगे पाटलांचं उपोषण आपण कित्येक दिवसापासून एखाद्या अंमलासारखं पाहिलं असेल की यांना लहर आली हे बसले उपोषणाला, यांना लहर आली यांनी केला रस्ता रोको, हे रोज कुठंतरी बडबडत असतात. हे अगदी आता हत्तीचे सुद्धा मुके घ्यायला लागले अशी परिस्थिती आहे. यांचा काही कुठं ताळमेळच कुठं लागत नाही. यांना मराठांच्या आरक्षणाचं हत्यार हे उपसतात आणि विषय घेतात राजस्थानच्या गुजरांचा, गुजरातमधील पटेलांचा, वेगवेगळं काहीतरी बोलायचं, हरियाणाच्या जाटचं बोलायचं. आपली जी काही क्षमता आहे त्या क्षमतेनुसार माणसाने नेहमी बोललं पाहिजे. आता आपण या आंदोलनामधून अनेक प्रकार जे काही घडलेले आपण पाहिले किंवा आंदोलनातून राजकीय पक्ष कसे समोर आले आणि त्यांनी पण कशा प्रकारे आपले रंगरूप दाखवले. आता अण्णा हजारेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून रामलीला मैदानावर काँग्रेसच्या विरुद्ध केजरीवाल आणि केजरीवाल बरोबर असलेली जी काही आज जी काही त्यांची पार्टी आणि त्यांच्याबरोबर असलेलं संघटन हे सगळे आंदोलनातून पुढे आलेले. आज केजरीवाल तिसऱ्यांदा दिल्लीचे मुख्यमंत्री झाले होते, जेलमध्ये पण गेले भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये. ज्या भ्रष्टाचाराच्या नावाखाली काँग्रेसच्या भ्रष्टाचार काढण्यासाठी जे काही लोक आंदोलन करत होते त्यांनी काँग्रेसची सत्ता उखडून टाकली आणि देश बदलायला आले होते, देशातलं राजकारण बदलायला आले होते, स्वतःच बदलले. सत्तेत आल्यावर यांना खुर्चीची ऊब, सगळं घेतलं, हे घेणार नाही, ते घेणार नाही, गाडी घेणार नाही, बंगला घेणार नाही, सिक्युरिटी घेणार नाही, मानधन घेणार नाही.
जनतेला विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेणार नाही. आणि असे काही निर्णय घ्यायला लागले की त्यामध्ये फक्त कमिशन मिळेल, मग त्यामध्ये दारूचा असेल, अनेक फक्त रंगरंगोट्या करायच्या, वेगवेगळ्या शाळा दाखवायच्या, अशा प्रकारच्या आंदोलनातून असे जन्मसुद्धा आपण झालेले पाहिले. पण काही ठिकाणी काही आंदोलनातून देशाचा फायदा पण झाला, शेतकऱ्यांचा पण फायदा झाला. अशा प्रकारचे निस्वार्थ जे काही आंदोलन आहे त्याचा उल्लेख नेहमी करतो आपण. मग स्वर्गीय शरद जोशी असतील, निस्वार्थ भावनेने शेतकरी संघटना त्यांनी काढली होती. त्यावेळेस ते शेतकऱ्यांचे आंदोलन करायचे, रास्ता रोको करायचे, कांद्याला भाव मिळावा म्हणून, शेतकऱ्यांना एम एस पी हमी भाव मिळावा. आणि त्यांचा उद्देश नेहमी क्लिअर असायचा की शेतीसाठी आणि शेतीमालासाठी भाव मिळावा, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं, शेतकऱ्यांना भीक नको पण हवे घामाचे दाम, हे त्यांचं ब्रीद वाक्य होतं. अशा प्रकारचं आंदोलनाला महत्त्व असतं, वेटेज असतं. हे उठसूट राजकीय बोलायचं, मी याला पाडतो बोलायचं, त्याला पाडतो बोलायचं, याच्याकडे पाहतो बोलायचं, तुझ्याकडं बघतो बोलायचं, तू कसा निवडून येतो पाहतो, तू कशी निवडून येते ते पाहतो, मग यांचे किती उमेदवार मी पाडतो, मी सगळ्यांनाच पाडून टाकतो आणि मग मी अमकच करतो, मी देवेंद्र फडणवीसांना राजकारणातून संपूर्णच टाकतो, मी हे करील, मी ते करील, याच्यापेक्षा दुसरी बडबड आपण पाहिली नाही. आणि काय अभ्यास शून्य, काही बोलायचं, मग हे गॅजेट ते गॅजेट. खरं तर त्यांच्या आंतरवालीच्या सराटीच्या अगदी वेशीवर जे काही ओबीसीचे काही लोक बसलेले, त्यामध्ये ते मंगेश ससाने त्यांनी जरांगेंचा बुरखा अगदी फाडून काढलाय. मग हैदराबाद गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल किंवा साताऱ्याचं गॅजेट असेल, या सगळ्या गॅजेटमध्ये मराठ्यांना कुठेही शूद्र म्हटले नाही. मराठे हे लढवय्ये होते, शूर होते, यांचा आणि कुणब्यांचा काही संबंधच नाही. अशी जी काही परिस्थिती गॅजेटमध्ये हे सगळं लपवलं जातं, दाखवत नाही. तेच मंगेश ससाने काय बोलतात ते एकदा पाहून घ्या.
कुलाबाचा जिल्हा, आत्ताची मुंबई, या कुलाब्यामध्ये कुणबी समाजाची नोंद आहे पान नंबर चोपन्न वर.
कुणबी हे संपूर्ण जिल्ह्यात सापडतात आणि ते शूद्र म्हणून गणले जातात. त्यांची उत्पत्ती ब्रह्माच्या पायापासून झाली आहे असे मानतात. हे ब्रिटिश गॅजेटर मध्ये लिहिलेलं आहे. मग मराठे शूद्र आहेत का? याच्यामध्येच फरक आहे. मराठे क्षत्रिय आहेत हे बऱ्याच गॅजेटियर मध्ये आलेलं आहे. आणि आता सर्वात महत्वाचं, जे जरांगे म्हणतात की आम्हाला निजाम आरक्षण देणार, हैदराबाद गॅझेट, हे आहे हैदराबाद गॅझेट, गॅझेट निजामाचं गॅझेट. याच्यावर बत्तीस नंबर पानावर एरिया आणि पॉप्युलेशन याच्या नोंदी आहेत. याच्यामध्ये सोळा नंबरला आपण पाहताल इथं सोळा नंबरला कापू, त्याच्या आतमध्ये कंसात म्हणजेच कुणबी, त्यांची लोकसंख्या लिहिलेली आहे बेचाळीस हजार आठशे सेहेचाळीस. आणि तेहतीस नंबर पानावर तेहतीस नंबर पानावर स्पष्ट लिहिलेलं आहे कॉलम मध्ये मराठा किती नंबर आहे, छत्तीसाव्या नंबर नोंदीला आहे, सव्वीसाव्या नंबर पन्नास हजार सहाशे सदोतीस. जर निजाम निजाम गॅजेट लागू करा म्हणता आणि निजाम हैदराबादच्या याच्यामध्ये मराठा कुणबी एक आहे म्हणता, तर यांनी हे काय खोटं केलं असतं त्यावेळेस? आता आम्ही याच्यात बदल केलेले आहेत. हेच गॅजेट तुमच्या तोंडावर मारतो. माझं एक सांगणं आहे, ज्या निजामाच्या भरोशावर जरांगे मराठा समाजाला कुणबी दाखल्यांद्वारे ओबीसी मध्ये घुसवायचं ठरवतात ते, ह्या हे सगळे गॅजेट मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे खोटं ठरवणार आहेत का? ही आकडेवारी खोटं ठरवणार आहेत का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शंभूराजे देसाई, तुम्हाला फक्त जरांगे सांगेल तेच तुम्ही गॅजेट तुम्ही अभ्यास करणार? ह्या गॅजेटांचा कोण अभ्यास करणार? हे गॅजेट कधी लागू करणार? करा हे सगळे गॅजेट लागू. तुम्हाला जरांगेच्या अर्धवट ज्ञानातून जर ओबीसींचा घात करायचा असेल तर आम्ही पण अभ्यास आहे, आमच्याकडे पण पुरावे आहेत. सरकार आणि कायदे हे पुराव्यांवर, कागदपत्रांवर किंवा कायदेशीर तरतुदीनुसार केले पाहिजेत. काय जरांगेच्या सांगण्यावरून आमचं सरकारला स्पष्ट म्हणणं आहे, तुम्ही हे जे तुम्ही आमच्या अंगावर जर गॅजेट मारत असाल तर हे गॅजेट घ्या, तुमच्याकडे नसतील तर हे पाठवतो आम्ही पोस्टाने, पण आम्हाला अज्ञानी अडाणी समजू नका. अभ्यास आम्हाला पण करतो करता येतो. गॅजेट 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 काहीतरी म्हणायचं आणि ओबीसी त्यांना सांगायचं गॅजेटमध्ये नोंद येत, गॅजेटमध्ये नोंद येत. मग तमाम महाराष्ट्राच्या जनतेसमोर आज ह्या गॅजेटमध्ये काय, मराठा कसे वेगळे, कुणबी कसे वेगळे, प्रत्येक जिल्ह्याच्या गॅजेटमध्ये आलेले. त्यामुळं मायबाप सरकारनी अशी अजिबात चूक करू नये.
कुणाच्या तरी आग्रहातून, कुणाच्या तरी अज्ञानातून, अर्धवट ज्ञानातून आणावं जरांगेनी आमच्या समोर गॅजेट या आणि हे खोटं ठरवून दाखवावं. त्यामुळं आमची एक त्यांना सांगणं आहे की तांत्रिक दृष्ट्या आणि कायदेशीर दृष्ट्या आम्हाला कधी पण तुम्ही आव्हान द्या, आम्ही ते पुरेपूर करू. हे तर कोर्टात जाईलच, पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रासमोर की हे गॅझेट काय आहेत आणि त्याचं नक्की त्याच्यामध्ये तथ्य काय, त्याच्यामध्ये डिटेल काय, हे सगळं महाराष्ट्राच्या समोर आणलंय. हे जरांगेने पण बघावं, जरांगेचे जे कोण समर्थक असतील, जे मार्गदर्शक असतील, त्यांनी हे गॅझेट वाचावे आणि त्यानंतर कुठेतरी अज्ञानी मागण्या करू नये, आतताई मागण्या करू नये आणि आमच्या ओबीसीच्या ताटामध्ये मीठ घालू नये मुख्यमंत्री साहेब आणि शंभूराजे. कारण की शंभूराजेच काहीतरी त्या गॅजेटात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही गॅजेट लागू करतोय आणि त्याच्यावर अभ्यास चालू आहे, तुम्हाला अभ्यासाला गॅजेट कमी पडतात हे आमच्याकडे आमच्याकडून घेऊन जा आणि त्यानंतर निर्णय घ्या. आमच्या ओबीसीचा तुम्ही घात.
तेव्हा ही परिस्थिती पाहिली पाहिजे. उगाचच रोज उठून जरांगे पाटील आंदोलनात बसतात, ते खोटं नाटं आंदोलन करतात, ते खाऊन पिऊन आंदोलन करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी रोज उठून येणाऱ्या निवडणुकांवर परिणाम करून जातात. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला जरांगेंनी जबर असा फटका दिला. आता भावना तीच आहे, विधानसभेला सुद्धा त्या या सगळ्या गोष्टीचा फाय फायदा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला व्हावा. राजकीय हेतू स्पष्ट आहे, नेहमी वेगवेगळं बोलायचं. मग आता तुम्हाला देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालून घालून आता तुमचा घसा कोरडा झालाय, मग आता तुम्ही अमित शहांवर बोलायचं, मग तुम्ही गुजरातपर्यंत जायचं, राजस्थानपर्यंत जायचं, तिथल्या जातींवर बोलायचं, गुजरातच्या जातीवर बोलायचं, पटेलांच्या बोलायचं, हरियाणाच्या जाटच्या जातीवर बोलायचं. तुम्हाला फक्त देशामध्ये आग लावायची आहे, पेटवायचे, जातीवाद करायचा आहे आणि शरद पवारांना फायदा कसा होईल यातून या प्रकारचं हे सगळं भांडवल आहे. आता शेतकऱ्यांचं जे काही दिल्लीला आंदोलन पाठीमागे चालू होतं, त्यावेळी उत्तर प्रदेशच्या निवडणुका होत्या आणि ते जे काही राकेश टिकैत त्यांनी तर स्पष्टपणे म्हटलं होतं की आम्ही उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव यांना राजकीय जमीन तयार करतोय आणि केली पण पण अखिलेश यादवांना त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. लोकांना पण कळतं यातून राजकीय वास येतो. जरांगे पाटलांचं हे आंदोलन सगळं उघडं झालेलं आहे. लोकांना पण समजतं का हा माणूस फक्त शरद पवारांचं चाकरी करतोय शरद पवारांचं यांनी सुपारी घेतलेली आहे की शरद पवारांना कसा फायदा होईल, उद्धव ठाकरेंना कसा फायदा होईल. या सगळ्या गोष्टी तंतोतंत जसं रोहित पवार, सुप्रियाताई सुळे किंवा राजेश टोपे यांनी जी स्क्रिप्ट लिहिलेली आहे तीच स्क्रिप्ट नेहमी जरांगे वाचत असतात, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. आणि जे काही ओबीसींचं आरक्षण आहे किंवा मराठा समाजाला दिलेलं आरक्षण आहे याच्या बाबतीत आपलं काही म्हणणं नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, सरकारने ते दिलंय, ओबीसींचं आरक्षण टिकलं पाहिजे. पण निव्वळ जातीवाद करायचा आणि एकमेकांचे उणे धुणे काढायचे आणि राजकीय बोलायचं, एका पक्षाला टार्गेट करायचं, नेहमी देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालायचा, हा एक उद्योग फक्त जरांगेंना आता उरलाय. सरकारने जरांगेंच्या या अशा वारंवार अवास्तव आणि राजकीय हेतूने प्रेरित असलेल्या आंदोलनाला बळी न जाता हे सगळं एकदा मोडीत काढलं पाहिजे. लोकांना पण समजलं पाहिजे की जरांगे हा हा राजकीय हेतूने प्रेरित बसलेला माणूस आहे आणि तो राजकीय नेता आहे आणि या सगळ्या गोष्टी जनतेच्या समोर आणल्या पाहिजे आणि बळी न जाता ओबीसींचा सुद्धा विचार केला पाहिजे की आपलं त्याने उठ बसायचं, सरकारने काहीतरी त्यांना भेट द्यायची, पाणी पाजायचं, ज्यूस पाजायचा, हा धंदा रोज चाललाय. त्यांनी म्हणायचं मी दसरा मेळावा घेणार आहे, मी तिसरा मेळावा घेणार आहे आणि सरकारने त्यांच्या पुढे पायघड्या घालायच्या. हा उद्योग सुद्धा सरकारने बंद केला पाहिजे. त्यांना लढू द्या, त्यांना काय करायचं करू द्या, किती पाडायचे ते पाडू द्या, पण सरकारने आता यापुढे अशा प्रकारचे लोटांगण घालायचं बंद करा आणि ओबीसींवर अन्याय होणार नाही याची सुद्धा सरकारने काळजी घेतली पाहिजे. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.